तवली आवल्यात ठेवली. कार्यक्रम झाला आणि बऱ्याच बाया माझ्याकडे आल्या, उज दी तवली. मी म्हणलं, तवली तुला माहीत नाही का? मग जाऊन दे म्हणलं, मी काय नाही सांगत तुला, लय का होरं डोकावं लावावं लागन तुला. हं? बाबा म्हणलं कणगी सांगितली त्यांना, म्हणलं हुई दिस कणगी. मी म्हणलं तुला बनगी माहीत आहे का? ते म्हणे बनगी माहीत नाही. म्हणलं गप राय मग, काय डोकं लावीत तू तरी. आणि बाबा त्या बोक्यानं त्या तवलीवरचं झाकण बाजूला केलं, लाल जरात आलेली साई अशी आठाण्याच्या जाडीवरची. आणि महाराज अशी साय आली न त्या बोक्यानं अदुगर साय खाल्ली न मग दूध प्यायला सुरू केली. मचाक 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 मचाक. आजीबाईनं हांडा भरून आणला हापशाहून आणि तिवईवर हांडा ठेवला. तिवई माहित आहे ना? हा, तीन पायाची गोधड्या ठेवतो आपण त्याच्यावर, हा उतरंडी. अशी तिवईवर हांडा ठेवला आणि तिवई वाजली. बोक्याला वाकलं, पाठीमागून काहीतरी आलं म्हणून असं वळून पाहायला गेलं. मुंडक्यात तवली होती, हे डोक्यातच नाही शास्त्री महाराज. ती तवली तशी फिरली का तशी लागली त्या तिवईच्या पायाला. गाडग फुटलं न काटच गळ्यात राहिला. असला काट. बोक्याला वाटलं लई ठोका पडन. बोक खिडकीतून उडी मारून बाय भिंग येड्या बाबळीतून पळत होतं. आता येड्या बाबळीत काय काय राहतं तुम्हाला माहित आहे? कोंबडे, झोंबडे, छोटा हत्ती. छोटा हत्ती आहे का तुमच्याकडे? कळत उठून देत नाही तर माग उभा. पाहिला का तुम्ही? जाऊ द्या, तो भाग वेगळा आहे. उठून देत नाही तर माग उभा, केला इशारा जाता जाता. असं ते छोटा हत्ती, कोंबड्या झोंबडे काही पत्ते खेळत होते. बोका निघत होता चाललेला आणि तेवढ्यात कोंबड्यानं पाहिला. कोंबडा म्हणला, चलो रे सबजन, पीछे से यमराज आ रहा है. कोंबड्या पळून जायला लागल्या. तेवढ्यामध्ये बोका थांबला आणि म्हणला, थांबा ना, कशाला येड्यावानी करता. आता बोका काय पिलेला होता? 1.5 लिटर दूध, तेही गावरान गाईचं. असं सांगतात बरं का आई, तुमच्या लेकराला जर तब्बल 12 वर्ष गावरान गाईचं दूध रात्री झोपण्याच्या वेळेस एक ग्लास जर पाजलं तर 13व्या वर्षी पोरग झोपेत वेद बराळतं. एवढी ताकद गावरान गाईच्या दुधात आहे. आणि जर्सी गाईचं जर पाजलं ते म्हाताऱ्याला उचलून टाकीत.
खरं म्हणजे माया शेजारी रघुना तेच केलं. 3 वर्ष कोल्हापूरला ठुलं पोरग आणि फक्त बाप म्हणला, भाऊ बुलेट हळू चाली जाय. काय म्हणला बाप? बुलेट हळू चाली जाय. ते पोरानी असा फिट टी शर्ट घातलेला होता नाही का, skin touch jeans pant, apple cut T shirt, असा दंडाला फिट, बारीक पैलवानची कटिंग केलेली. आणि बाप म्हणला, बांब्या हळूच चाली जाय मोटर. पोराला राग आला, पोरग बापाजवळ गेलं आणि जी डूब लावली ना बापाला, असा दंड ठोपटीला आणि जी धरलं का म्हातारं का टाकलं उचलून, खोबा मोरड्याला आहे म्हाताऱ्याचा, असा चालवतो पाय. आणि मग मी म्हणलो, काय झालं तात्या? ते म्हणे, पोरांनी उचलून टाकून मला. म्हणलं काच काय? मग 4 वर्ष कोल्हापूरला फुलं. पोराला किती चांगलं खाऊ घातलं याच्याही पेक्षा कोण पोरग कोणाबरोबर फिरलं ते पहा, नाही तर काही उपयोग नाही. मग तुम्ही किती प्रॉपर्टी कमिली, फक्त पोराचा अहंकार काढा. नाही तर काही काही पोरं सरपंच मी पाहतो, रोडवर फिरतो मी, महिन्याला 20,000 किलोमीटर फिरतो महाराज, रोडवर फिरतो मी. अहो काही काही बापाने न आईनं एवढा अहंकार पोरात भरलेला आहे, एवढा अहंकार भरला शास्त्रीजी का आपण एखाद्या गाडीन जर त्या पोराच्या मोटरसायकलला जर पास केलं ना महाराजजी, तर ते पोरग हं हं करीत पुढं गाडी काढीत. आणि काही काही पोरं आता आयशर लावलेलं आहे, काय म्हणते, हायवाक, हे गवाळू आहेत हा, त्याच्या खाली पोरं सापडले तर कोयीतून आंबेतून कोय कशी सटकती तसे मेंदू सटकलेले म्या पाहिले. म्हणून पोराला लई दांडुरून ठेवू नका. पाहिलेत मी, खोऱ्याने भरून आणलेले पोरं मी पाहिलेत मायबापांनो. म्हणून तुम्ही किती पैसे कमवले किंवा किती चांगल्या महागड्या तुम्ही गाड्या देतात पोरांना, याच्याही पेक्षा पोरांचा अहंकार कमी करायचं कार्य करायचं. आणि ज्या घरामध्ये अहंकार कमी झाला त्या घराला पहिलं चरण कळालं.
चाले हे शरीर कोणाच्या आसरे, चाले हे शरीर कोणाच्या आसरे.
हो चाले शरीर कोणाची चाले शरीर.
कोणाची
शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते.
चाले हे शरीर कोणाची
एकदा मृदुंगाचार्याकरता आणि सोर सम्राटांकरता एकदा जोरात टाळ्या वाजा. वा वा, काही काहीचे हातच वावल नाही टाळ्या वाजायला, आहे की नाही? तुम्हाला कोरान झालं नाही काय ना अजून मग? <laughs> एका सुरात एका तालात आपल्याला भजन करायचंय. 10 वाजून 25 मिनिटं झालेत. गजानन बाबा अजून 5 मिनिटं सांगू का? हा करा, मला चक्रा यायला लागल्या. मग दुखण्याचा अंग आहे. मगाशी तुम्ही फोन केला होता, मी घरी झोपलेलो होतो, आवाज कसा येत होता? मला आत्ताच यांनी पाजून आणलेले औषध. हो ना, यांनीच दिलं होतं. मी गाडीत ठेवलंय काही, त्वरित बरं व्हायचे साधन आहेत. गाडीपाशी कोण आहे? परदेशी आमचा लोबून यालाय कोणतरी काढून. हाय म्हणा आबा झोपलेला. असो, एका सुरात एका तालात गाडी नेली तरी जमन. मला माहिती गाडीच तुमची आहे, काय घेऊन बसलेत तुम्ही? ही गाडी गेली तरी मला दुसरी गाडी इथं तयारी येईन लगेच काहीतरी. हो.
बाबा अशी एक हे कोणची ह्या आता आणली ना आपण इनोव्हा, अजून एक फॉर्च्युनर बी घेतली मी बाबा. हां, लॉकडाऊनमध्ये मला जमत माझ्याकडे लोक येतात त्याच्यामुळे, नाही तर काय ना कीर्तनात जीवर काय होतंय मला 20 आणि 25 हजार एका कीर्तनात ते परडत नाही बाबा. असं नाही, बाकीचे लोक येतात ना माझ्याकडे, भक्त परिवार खूप आहे आपल्याला. मला बसलो का सकाळी फक्त 2च तास बसलो तर यूट्यूबवर येईन का हे कट करून टाक, नाही तर इन्कम टॅक्स यायचं माझ्या घरी, व्हायचा खेळ. हां असो, हे काय व्हायरल न करू बाबा, असो काय हरकत नाही, मी न सांगितलेलंच बरं. इथून साऱ्या दुनियात कॅमेरे लागलेले आहेत, 1 2 3, इकडे 4-5 असते, एका सुरात एका तालात आपल्याला टाळी वाजून हे इकडे एक हे टाळी वाजून भजन करायचंय. आपापले निष्पाप हात वरती करा, निष्पाप. गजानन बाबा आळंदी वाटायला लागली राव इथं. अरे बापरे, इथं इथं निष्पाप हात इथं लेवर करा ना. अरे बाबा बाबा पंढरपूर क्या बात है महाराज. जसा गडाचा सप्ताह आहे, जसा गडाचा सप्ताह भगवान बाबाचा, वामन भाऊचा, जळोजी बळोजीचा, जसा खंडोजी बाबाचा सप्ताह चालू आहे, जसा नारायण बाबाचा तारकेश्वरावरचा सप्ताह चालू आहे. आणि एका सुरात एका तालात एका लयात आपल्याला भजन करायचं. भाऊ बाबाला एवढंच मागायचं, ज्यांचे ज्यांचे हात वर आहेत त्यांच्या त्यांच्या हातावर आरोग्यदायी रेषा उमटू दे, त्यांच्या हातावर धनरेषा उठू दे, आयुष्य रेषा त्यांच्या हातावर चांगल्या प्रकारची उठू दे.